चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार, C L News आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चंदगड शहराचा मुख्य प्रवेशद्वार दोन्ही साईडला गटारीचं काम सुरू आहे, पण हे गटारीचं काम निकृष्ट दर्जाचे असल्याचे या ठिकाणी पाहण्यास मिळत आहे. याच गटारीमध्ये आज मोठा दुर्घटना होण्यापासून टळली आणि गाडी ही गटारीमध्ये गेली. काही दिवसापूर्वी नंदाताई बाभुळकर यांनी या, या रस्त्याच्या कामाची टेस्टिंग व्हावी यासाठी अधिकाऱ्यांना चंदगड येथे बोलवले होते. या टेस्टिंग केलेल्या जागेलगतच गटारीमध्ये आज ट्रक गेला. याविषयी येथील नागरिक संतप्त झालेले आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत काय त्यांचं म्हणणं आहे.
त्यांनी जे केलेलं आहे का नाही हे काम, यामध्ये बार आणि स्टील फार लांब टाकलेले आहेत. बघा हे अंतर बघा बारांचं, आणि हे पूर्ण सिमेंट आहे का नाही निकृष्ट दर्जाचं सिमेंट त्यांनी त्याचं वापरलेलं आहे.
इथे दुकानं खाली आहेत का नाही, सोळा एम एम बार पाहिजे.
बघा हे पूर्ण गाडी यामध्ये गेलेली आहे आत.
खाली आहे का बघ तिथं.
हे बघा चेस घ्या इथं, इथं बघा चेस, चेस पूर्ण पाटे आणि चेस टेकले बघा जमिनीला, बघा तिथे टेपणी टेकले.
इकडे जॉईंट टेकलाय.
ही परिस्थिती याच्या यामध्ये झाली. हा रस्ता दोनशे सत्तावीस कोटीचा आहे. सर्व गावकरी इथं जमलो आहे. आज ट्रक इथं अडकला आणि त्या गटरेवरून गेला. कालच साहेब कोल्हापुरातनं साहेब आई जे आहे मध्यस्थ असते गव्हर्नमेंटच्या आणि कॉन्ट्रॅक्टरच्या मध्यस्थी एक आई असते, त्याचं नाव आहे शर्मा साहेब. शर्मा साहेब इथं आले होते काल घटनास्थळी आणि पूर्ण रस्त्याची आणि गटरीची आम्ही टेस्टिंग त्यांच्या ताबे नंदाताई बाभुळकरांनी त्यांच्याकडे पूर्ण टेस्टिंग करून त्यांच्याकडून घेतली. जनतेचे पूर्ण प्रश्न त्यांनी मांडले तिथं आणि जी घटना काल पूर्ण रस्त्यांची घेतली आणि गटरीची सुद्धा टेस्टिंगमध्ये जे लोखंड वापरायचं होतं ते पण त्यांना त्यांनी सांगितले आहेत. नंदाताई बाभुळकरांनी त्यांना सर्व काही सांगितले. आणि इतक्या अंतरावर हे बार जे आहेत, इतक्या अंतरावर हे जे बार आहेत ते बार चौदा इंच ते अठरा इंच, चौदा इंच ते अठरा इंचावर बार आहेत, हे सुद्धा त्यांना निदर्शनास आणून दिलं. सिमेंट कॉन्क्रीटचं निकृष्ट दर्जाचं सिमेंट त्यांनी त्यामध्ये वापरलं आहे, ते सुद्धा त्यांना सांगितलं. त्यांच्यावर कधी पाणी पाणी मार पाणी मारलेलं नाही ते सुद्धा त्यांना सांगितलं. आणि हे सगळं त्यांच्या निदर्शनास, अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देऊन आम्ही संध्याकाळी पाच वाजता पाच वाजता कोल्हापूर कोल्हापूर कोल्हापूरला पी डब्ल्यू डी ऑफिस अधिकाऱ्यांशी गाठाभेट केली, मिटिंग होती. त्यांना या सर्व सर्व बाबी नंदाताई बाभुळकरांनी लक्षात आणून दिले आणि त्यांना सर्व काही घटना इथली परिस्थिती सांगितली. अधिकाऱ्यांना सुद्धा नंदाताई बाभुळकर आणि संध्यादेवी कुपेकर यांनी सांगितले की पूर्णपणे ह्या जर पूर्णपणे गटरवर रस्ता रस्ता व्यवस्थित नाही झाला तर आम्ही उग्र आंदोलन करणार, हे सुद्धा त्यांना निदर्शनास आणून दिले आणि सांगितले.